शेतकरी विरोधी नरेंद्र मोदी भाजप सरकारचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्या विरोधी पक्षांचं गठबंधन झालं पाहिजे अशी सामान्य जनतेची इच्छा आहे आणि सामान्य जनतेच्या मताचा आदर करूनच महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची महाआघाडी निर्माण करण्याचा एक प्रयत्न अनेक दिवसापासून होतो आहे आणि याची जागा वाटपाची चर्चासुद्धा आघाडीच्या नेत्यांबरोबर सुरू आहे. जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात झालेली नाही अजून किंवा फायनल झालेली नसताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्या बुलढाण्याच्या जागेसाठी राजू शेट्टी साहेब आग्रही होते त्या जागेवर माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची उमेदवारी जाहीर केली आणि हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी साहेबांना स्वाभिमानीला पाठिंबा डिक्लेअर केला. अजून काँग्रेसचं धोरण ठरायचं आहे आणि अशामध्येच राजू शेट्टी साहेबांच्या आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही पारंपरिक विरोधक आहेत हे असे आवई उठत आहेत की रविकांत तुपकरांवर अन्याय झाला आणि स्वाभिमानीचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करत आहेत. वास्तविक पाहता परिस्थिती अशी आहे की मी बुलढाणा जिल्ह्यातल्या अत्यंत छोट्या गावातला कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राजू शेट्टी साहेबांनी चळवळीचा पहिला लाल दिवा मला दिला. त्याचबरोबर आतापर्यंत दिलेली सगळी राजकीय पदं ही बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांना दिलेली आहेत. जागा वाटपाच्या चर्चेमध्ये सुद्धा आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा इतर सगळी नेते मंडळी असतील यांच्याबरोबर चर्चा करण्याचे अधिकार सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रदेशाध्यक्ष नात्यानं दिले, हा माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला. त्यामुळं विरोधकांनी माझी चिंता करण्याचं काही कारण नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही चळवळीबरोबरच राहणार आहोत आणि माझ्या भविष्याची काय चिंता करायची काय नाही याचा निर्णय राजू शेट्टी साहेब घेतील आणि राजू शेट्टी साहेब जो आदेश देतील तोच आदेश माझ्यासाठी अंतिम असणार आहे. कारण मी व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेपेक्षा चळवळीला प्राधान्य देणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी साहेबांच्या खांद्याला खांदा देऊनच लढणार.